संगमनेर तालुक्यामधील कोल्हेवाडी गावच्या सोसायटीमधील स्वस्त धान्य दुकानामध्ये अंत्योदय रेशन कार्ड धारक 129 महिलांना मोफत साडी वाटप करण्यात आले. याप्रसंगी जनसेवा मंडळ कोल्हेवाडीचे अध्यक्ष अमोल दिघे, गावच्या सरपंच सुवर्णा दिघे, उपसरपंच मोहन वामन, माजी सोसायटी चेअरमन पोपटराव कोल्हे, माजी व्हाईस चेअरमन सोपान खुळे, चेअरमन दादा पाटील गुंजाळ, सविता बलसाने, मंगल कोल्हे, सतीश श्रीहरी आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येनं हजर होते.
कोल्हेवाडी सर्व महिलांना साडी वाटपाचा कार्यक्रम संपन्न झाला. धन्यवाद.
भारत सरकारच्या वतीनं अंत्योदय योजनेअंतर्गत गरीब कुटुंबासाठी आणि गरीब लाभार्थ्यांसाठी, ज्यांना अंत्योदयचं धान्य मिळते अशा महिलांसाठी 120 साड्यांचं वाटप कोल्हेवाडी ग्रामपंचायत आणि धान्य सोसायटी या कोल्हेवाडीचे चेअरमन दादा पाटील गुंजाळ, कोल्हेवाडी सरपंच सुवर्णताई दिघे या उपसरपंच सर्वांच्या हस्ते आज साडी वाटपाचा कार्यक्रम संपन्न झाला.
केंद्र सरकारच्या वतीनं अंत्योदय लाभार्थी महिलांना 120 साड्याचं कोल्हेवाडी विकास सोसायटीच्या वतीनं या ठिकाणी वाटप करण्यात येते. या ठिकाणी सरपंच सुवर्णा दिघे, उपसरपंच मोहन वामन, सोसायटीचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, सर्व ग्रामस्थ व महिलांना या ठिकाणी साडी वाटपाचा कार्यक्रम आज संपन्न झाला असं मी या ठिकाणी जाहीर करतो.
केंद्र सरकारमार्फत अंत्योदय योजनेअंतर्गत कोल्हेवाडी गावामध्ये 119 साड्यांचं वाटप झालं. त्यामध्ये लोकनियुक्त सरपंच सुवर्णाताई दिघे, उपसरपंच मोहन बाबा तसेच सर्व सदस्य आणि ग्रामस्थ, सोसायटीचे चेअरमन यांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम संपन्न झाला.
S9 मीडियासाठी प्रतिनिधी महेश खोळे, संगमनेर.